दरवर्षी महसूल विभागाकडून एक ऑगस्ट हा महसूल दिन साजरा केला जातो. अर्थात एक ऑगस्टपासून शेतकऱ्यांचं नवीन वर्ष सुरू होत असतं. महसुलानिमित्त जे काय आमचा महसूल वर्षाची आम्ही थकबाकी किंवा जे महसूल आम्ही गोळा करतो त्याचं एकवीस जुलैला त्याचं ऑडिट होतं आणि एक ऑगस्टपासून नवीन महसुली वर्ष सुरू होतं. दरवर्षी एक ऑगस्ट जरी साजरा करत असलो तरी यावर्षी सन्माननीय मंत्री महोदयांच्या सूचनानुसार पूर्ण सप्ताह आम्ही हा महसूल दिन म्हणून साजरा करण्याचं नियोजन केलेलं आहे. त्याचाच एक भाग म्हणून प्रत्येक दिवशी एक ऑगस्टपासून ते सात ऑगस्टपर्यंत प्रत्येक दिवशी विशिष्ट काहीतरी असं एखादं काम करायचं आहे की ज्यामुळे आमचे जे सामान्य लोक आहेत, गोरगरीब जनता आहे, शेतकरी बांधव आहेत, विद्यार्थी आहेत, यांचे जे काही जीवनावश्यक ज्या काही गोष्टी आहेत त्यातलं त्यांचं काहीतरी काम होऊ शकतं. जसं की एक तारखेला आम्ही आमच्या महसूल कर्मचाऱ्यांसाठी राबवला, तसेच दोन तारखेला आम्ही जे ग्रामीण भागातील आणि शहरी भागातील ज्या गरीब लोकांचं शासकीय जागेवर निवासीकरणासाठी अतिक्रमण आहे ते नियमानुकूल करण्यासाठीचे कार्यक्रम होता, त्या त्या अनुषंगाने केलेलं कामकाज असेल. तीन ऑगस्टला पुन्हा कार्यक्रम होते, जसं की प्रत्येक गावात जाऊन पाणंद रस्ते, गावंड रस्ते मोकळे करणे, दुतर्फा झाडे लावणे. चार ऑगस्ट हा दिन आहे तो छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियान राबवण्याबाबत, म्हणजेच यापूर्वी आपण हा कार्यक्रम राबवतच होतो महाराजस्व अभियान, परंतु विस्तारित स्वरूपात गावामध्ये जाऊन आमच्या विद्यार्थ्यांना दाखले देणे, आमच्या लोकांचे रेशन कार्डचे प्रश्न असतील, सातबाराचे प्रश्न असतील, इतर कुठे निवडणुकीसारख्याचं ओळखपत्र असेल, ॲग्रीस्टॅकची नोंदणी असेल, आधार कार्डची नोंदणी असेल, असं जागेवर जाऊन काम करायचं होतं. त्याचाच एक भाग म्हणून आज खोपोली शहरामध्ये अशा प्रकारचं एक सुंदर नियोजन केलेलं आहे आणि या ठिकाणी आपण कार्यक्रम आयोजित करत आहोत. आता मी म्हटलं त्याप्रमाणे सर्व विभागाचे सुद्धा याच्यामध्ये समावेश आहे आणि तशा प्रकारे आपण इथं काम करत आहोत. आता आज खोपोलीमध्ये अतिशय चांगला कार्यक्रम पार पडत आहे, त्याबद्दल या ठिकाणी आले सर्वांना मी धन्यवाद देतोच. परंतु यापुढचे जे आमचे कार्यक्रम आहेत पाच तारखेला, सहा तारखेला, सात तारखेला, पाचला जसं की डीबीटी साठीचं जे आहे की जे आमचे संजय गांधीचे लाभार्थी असतील त्यांना त्याचा लाभ देण्यासाठी जे अजूनही काही लोक राहिलेले आहेत त्यांची नोंदणी करून घेणे. नंतर वाळू धोरण आहे आमचं सात तारखेला, त्या वाळू धोरणानुसार ते तळागाळापर्यंत पोहोचवणे अशा प्रकारचं कामकाज करायचं आहे. नंतर सहा तारखेला जे आमचे मोठ्या प्रमाणात काही ठिकाणी अतिक्रमण आहेत त्याबाबतची अतिक्रमण हटाव मोहीम ही घ्यायची आहे. तर अशा प्रकारचं प्रत्येक दिवशीचं नियोजन केल्याप्रमाणे पूर्ण खालापूर तालुक्यासह कर्जत तालुक्यामध्ये माझ्या सब डिव्हिजनमध्ये हा कार्यक्रम आपण आयोजित करत आहोत. ज्यांचं जनतेचा चांगला प्रतिसाद मिळत आहे. आमचे कर्मचारी पण त्याच्यामध्ये परिश्रम घेत आहेत आणि लोकप्रतिनिधींचा सुद्धा सन्माननीय मंत्री महोदयांची एक सूचना आहे की हे कार्यक्रम करत असताना तेथील स्थानिक लोकप्रतिनिधी, तिथले ज्येष्ठ नागरिक, महिला यांचा त्यामध्ये समावेश घ्यावा की जेणेकरून हे शासनाचे उपक्रम तळागाळामध्ये लोकांपर्यंत पोहोचतील आणि अधिकाधिक लोकांना त्याचा फायदा होईल.